अगदी घरच्या साहित्यापासून रेस्टॉरंट, हॉटेल आणि बाहेर गाड्यावर मिळतं ना, सेम टू सेम तसंच chicken 65. वरून मस्त कुरकुरीत क्रिस्पी असं कोटिंग आणि आतून मस्त सॉफ्ट आणि ज्युसी chicken आणि सोबत 2च मिनटात बनवून तयार होणारी मस्त चटपटीत अशी ग्रीन चटणी. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर chicken 65 बनवण्यासाठी मी अर्धा किलो chicken 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतले आणि या चिकनचे जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये चिकनचे पीस कट करून घेतले. चिकनचे पीस जर जास्त मोठे केले तर chicken तळल्यानंतर आतपर्यंत ज्युसी बनत नाही, त्यामुळे मीडियम साईजमध्ये chicken कट करून घ्यायचं. आणि त्यानंतर chicken मॅग्नेट करण्यासाठी अर्धा चमचा मीठ, 1/4 चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, 1/4 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर ॲड केली. तसेच अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि एक फुल मोठा चमचा आले लसूण पेस्ट आणि 3 मोठे चमचे दही ॲड केले. आंबट किंवा जास्त दिवसाचं नसावं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. आणि बाहेर रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जे chicken 65 असतं ते डार्क लाल कलरमध्ये असतं, म्हणून फक्त एक चिमूटभर लाल कलर ॲड केला. कलरमुळे टेस्ट बदलत नाही, फक्त 65ला कलर खूप छान दिसतो, त्यामुळे कलर नाही वापरला तरीही चालू शकतं. त्यानंतर हे chicken मसाल्यांमध्ये आतपर्यंत मस्त मुरलं जाण्यासाठी अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे chicken पूर्ण रात्रभर किंवा कमीत कमी 1 तास तरी मॅग्नेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे chicken जितकं जास्त वेळ मॅग्नेट होईल तितकं जास्त आतपर्यंत ज्युसी बनतं. तर मी येथे 2 तास फ्रीजमध्ये मॅग्नेट करून ठेवलं होतं आणि 2 तासानंतर यामध्ये 3 मोठे चमचे तांदळाचं पीठ आणि 3 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलं. आता यामध्ये पाणी न घालता चांगलं मिक्स करून घेऊ. तर अर्धे किलो चिकनमध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे तांदळाचे पीठ वापरल्यानंतर चिकनला अगदी व्यवस्थित कोटिंग बसतं. पण कोटिंग थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही एखादा चमचा एक्स्ट्रा पीठ वापरू शकता. तर इथे बघा, अजिबात पाणी न वापरता चांगलं मिक्स करून घेतलं आणि चिकनला कोटिंग किती मस्त बसलं आहे पहा. चला आता पहिल्यांदा chicken तळून घेऊ आणि त्यानंतर पटकन चटणीही बनवून घेऊ. तर chicken तळण्यासाठी मी येथे कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली.
आणि तेलामध्ये अशा पद्धतीने चिकनचे एक एक पीस सोडून घेतले. तेलामध्ये चिकनचे पीस पूर्णपणे सोडून झाल्यानंतर हे chicken लगेच तेलामध्ये हलवायचे नाही, तर 1 ते 2 मिनटं अशा पद्धतीने तेलामध्ये एका साईडने फ्राय होऊ द्यायचे आणि त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. लगेच जर chicken हलवलं तर चिकनवरचं जे कोटिंग आहे ते निघण्याची शक्यता असते. आता हे chicken मस्त कुरकुरीत फ्राय होण्यासाठी आणि chicken आतपर्यंत शिजलं जाण्यासाठी, मस्त आतपर्यंत फ्लेवर उतरण्यासाठी गॅसची फ्लेम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मीडियम ठेवायची. आणि अगदी 3 ते 4 मिनिटातच हे chicken 65 मस्त असं कुरकुरीत फ्राय होऊन तयार झालं. तर अशाच पद्धतीनं मी सर्व chicken तळून घेतलं आणि हे chicken बघा, वरून मस्त क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि चवीला अप्रतिम असं chicken 65 बनवून तयार झालं. आणि मोठमोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये या chicken 65 बरोबर मस्त चटपटीत अशी जी ग्रीन चटणी दिली जाते, या चटणीसोबत मस्त स्पायसी, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असं हे chicken 65 खाण्यात खूप मजा येते. चला तर अगदी पटकन ही ग्रीन चटणी बनवून घेऊयात. तर ही ग्रीन चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी मूठ पुदिन्याची पाने, एक मूठ देठासहित कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ. ही डाळ वापरल्यामुळे चटणीला थोडासा थिकनेस येतो. त्यानंतर चवीनुसार काळं मीठ, अर्धा चमचा जिरे आणि अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला. आता हे सर्व साहित्य वाटून अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेऊ. ही पेस्ट आपण फ्रीजरला एक महिन्याभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जेव्हा ग्रीन चटणी बनवायची आहे त्यावेळेस दही ॲड करून परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर मी या पेस्टमध्ये 3 ते 4 चमचे फ्रेश दही ॲड केलं आणि परत एकदा मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आणि आपली चटपटीत स्पायसी ग्रीन चटणी तयार झाली. चला तर माझ्या या चॅनलवरील रेसिपी तुम्हाला थोड्या तरी आवडत असतील तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तसेच कमेंट्स करूनही सांगायला विसरू नका कसे बनले आहे ते.